इयत्ता पाचवी, विषय परिसराभ्यास भाग दोन. पाठाचे नाव आहे निवारा ते गाव वसाहती. आज आपण या पाठाखालील स्वाध्याय पाहणार आहोत. प्रश्न एक, प्रत्येकी एका वाक्यात उत्तरे लिहा. यातील प्रश्न अ, बुद्धिमान मानवाचा कोणत्या प्राण्यांच्या शिकारीवर अधिक भर होता? उत्तर, बुद्धिमान मानवाचा रानडुक्कर, हरिण, मेंढी, डोंगरी शेळी यांसारख्या प्राण्यांच्या शिकारीवर अधिक भर होता. प्रश्न आ, नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्य कोणते? उत्तर, शेतीची सुरुवात हे नवाश्मयुगीन संस्कृतीचे वैशिष्ट्य आहे. प्रश्न दोन, पुढील विधानांची कारणे लिहा. यातील प्रश्न अ, मध्याश्मयुगात बुद्धिमान मानवाच्या आहार पद्धतीत बदल होत होता. उत्तर एक, मध्याश्मयुगात सर्वत्र पर्यावरणात बदल होऊ लागला होता. दोन, अतिशीत हवामानात बदल होऊन ते उबदार होऊ लागले होते. तीन, या बदलामुळे मोठे प्राणी नष्ट होऊ लागल्यामुळे मानव मासेमारी व छोट्या प्राण्यांच्या शिकारीवर भर देऊ लागला. या कारणांमुळे मध्याश्मयुगात मानवाच्या आहार पद्धतीत बदल होत होता. प्रश्न आ, मानव एके ठिकाणी दीर्घकाळ मुक्काम करू लागला. उत्तर एक, भटकंती करणाऱ्या बुद्धिमान मानवाचे समूह बदलत्या हवामानानुसार वेगवेगळ्या ठिकाणी वस्ती करून राहत असत. दोन, हवामान बदलानुसार धान्याची कापणी करणे, फळे कंदमुळे गोळा करणे ही कामे ते करीत असत. तीन, मासे कोणत्या हंगामात मोठ्या प्रमाणात मिळतात, अधिक शिकार कोणत्या ठिकाणी मिळते यांचे ते निरीक्षण करीत असत. अशा कारणांमुळे मानव एके ठिकाणी दीर्घकाळ मुक्काम करू लागला.
प्रश्न तीन, मध्याश्मयुगीन हंगामी तळाच्या कल्पनाचित्राचे निरीक्षण करून पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. बालमित्रांनो, या ठिकाणी मध्याश्मयुगीन हंगामी तळाचे कल्पनाचित्र आहे. या चित्राचे व्यवस्थित निरीक्षण करा आणि पुढील प्रश्नांची उत्तरे द्या. यातील प्रश्न अ, चित्रातील घरांची रचना कशी आहे? उत्तर, चित्रातील घरे उतरत्या छपराची व गवताने साकारलेली आहेत. प्रश्न आ, चित्रातील घरांच्या बांधणीसाठी कोणते साहित्य वापरलेले आढळते? उत्तर, चित्रातील घरांच्या बांधणीसाठी गवत, लाकूड हे साहित्य वापरलेले आढळते. प्रश्न ई, हंगामी तळातील व्यक्ती कोणते व्यवसाय करीत असाव्यात? उत्तर, हंगामी तळातील व्यक्ती मासेमारी, शेती, शिकार, छोट्या होड्या तयार करणे, घर बांधणी हे व्यवसाय करीत असाव्यात. प्रश्न चार, विविध ऋतूंमध्ये होणाऱ्या हवामान बदलाचा तुमच्या जगण्यावर कसा परिणाम होतो ते लिहा. उत्तर एक, विविध ऋतूंमध्ये होणाऱ्या हवामान बदलाचा आपल्या जगण्यावर मोठा परिणाम होत असतो. ग्रीष्म ऋतूत आपण सुती कपडे वापरतो, थंड पदार्थ खातो, उन्हापासून संरक्षणासाठी थंड जागी राहतो. दोन, पावसाळ्यात लवकर सुकतील असे कपडे घालतो, जड आहार न घेता हलका आहार घेतो, पाणी उकळून थंड करून पितो. तीन, थंडीच्या दिवसात उबदार लोकरीची वस्त्रे वापरतो, ऊन अंगावर घेतो, अंगात उष्णता निर्माण होईल असे उष्ण पदार्थ खातो. अशा रीतीने विविध ऋतूत आपल्या जगण्यावर परिणाम होतो. प्रश्न पाच, नवाश्मयुगीन खेडे आणि आधुनिक खेडे यांची तुलना करा. या ठिकाणी डाव्या बाजूला नवाश्मयुगीन खेडे आणि उजव्या बाजूला आधुनिक खेडे अशा प्रकारचे दोन भाग करून यांची तुलना करायची आहे. सुरुवातीला नवाश्मयुगीन खेडे. एक, नवाश्मयुगात गाव वसाहती स्थापण्यास सुरुवात झाली.
आधुनिक खेडे पहा. आधुनिक काळात गाव वसाहती स्थापन होऊन तेथे अनेक पिढ्या स्थिरावल्या आहेत. दोन. नवाश्मयुगीन खेड्यामध्ये पहा. या काळात खेड्यातील मानव समूह प्रामुख्याने पशुपालन व शेती करू लागला होता. आधुनिक खेडे. दोन. आधुनिक काळातील खेड्यात शेतीखेरीज अनेक पूरक उद्योगधंदे सुरू झाले आहेत. नवाश्मयुगीन खेडे तिसरा घटक. या काळात शेतीची अवजारे प्राथमिक स्वरूपाची होती. आधुनिक खेडे तिसरा फरक आहे. आधुनिक खेड्यात प्रगत अवजारे वापरून शेती केली जाते. चार. शेतीची प्रारंभिक अवस्था असल्यामुळे पाणी सिंचनाची व्यवस्था, धान्याचे प्रकार मर्यादित होते. आधुनिक खेडे चौथा क्रमांक. आधुनिक काळात खेड्यांमध्ये पाणी सिंचनाचे व अन्नधान्याचे विविध प्रकार उपलब्ध झाले होते. बालमित्रांनो, वरील सर्व प्रश्नांची उत्तरे सुंदर अक्षरात वहीत लिहून काढा. धन्यवाद.